नमस्कार मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या हृदयात एक अढळ स्थान निर्माण केलं आहे. त्यातीलच एक म्हणजेच गौरी. गौरी हे पात्र अभिनेत्री गौरी कुलकर्णीने साकारले होते. यश आणि गौरीची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडली. गौरी कुलकर्णी ही खऱ्या आयुष्यात सिंगर आहे, परंतु तिचा होणारा नवरा देखील मराठी मालिका गाजवतो हे अनेकांना माहिती नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तिचा होणारा नवरा. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेत्री gauri kulkarni हिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अद्वैत काळणे असे आहे. अद्वैत हा मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेता आहे. अद्वैतने आजवर अनेक सुप्रसिद्ध नाटक, चित्रपट तसेच मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारल्या आहेत. काही दिवसांपूर्वीच गौरी आणि अद्वैतने गुपचूप साखरपुडा देखील उरकवला असल्याची चर्चा सोशल मीडियावर चांगलीच रंगलेली दिसली आहे. तर तुम्हाला ही कलाकार जोडी आवडली का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.